हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण मी घेऊन आले आहे आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा न्यू इंटरेस्टिंग अँड स्पेशल असा ब्लॉग. तर चला, मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन इंटरेस्टिंग स्पेशल ब्लॉगमध्ये खूप जास्त मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आपला कोणता असणार आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल, तरी देखील माझे काम आणि कर्तव्य आहे की मी सांगावं. तर आज आमच्या वहिनींचा आणि माझ्या मोठ्या बहिणीचा बड्डे आहे 29 सप्टेंबर. तर त्या बड्डेचाच आपला आजचा हा स्पेशल असा ब्लॉग असणार आहे. आणि येते एक 2-3 दिवसामध्ये नवरात्र देखील चालू होणार आहे, त्यामुळे नॉनव्हेजचा असा बेत देखील आहे. तर इथं सकाळ झालेली आहे, खूप जास्त छान असे मस्त वातावरण देखील आहे. ते त्यानंतर इथं मम्मीची devpuja देखील झालेली आहे छान अशी, तुम्ही इथे पाहू शकतात. त्यानंतर आपला इथं तुम्ही फोटो पाहू शकतात. त्यानंतर इकडे साईबाबांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे देव आहे, तुळजाभवानी आईची छोटीशी अशी मूर्ती आहे, जी आपण नवरात्रामध्ये छान अशी डेकोरेट करणार आहोत, म्हणजे साडी वगैरे वेअर करून. आणि मम्मीकडे परडी आहे, त्यामुळे परडी देखील इथे आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही छान असे प्लांट्स लावलेले आहेत. नंतर इथं वरती पुन्हा साईबाबांचा मोठा असा फोटो आहे, कारण सगळ्यांना साईबाबांवरती खूप जास्त श्रद्धा आहे, साईबाबा प्रसन्न देखील आहेत. सो त्यामुळे त्यानंतर सकाळ सकाळी भाजी बनवायची होती, तर भेंडीची भाजी बनवलेली आहे सुकी. त्यानंतर नवरात्र येणार आहे तो, त्यामुळे नवरात्र म्हणजे दसऱ्याचा जो पसारा आहे तो देखील इथं कपड्यांचा वगैरे काढून झालेला आहे आमचा. तर त्याचाच ही छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुमचं देखील दसऱ्याचं काम आवरलं का ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे बड्डेची तयारी झालेली आहे. तर या ताई आहे ते इथलच्याच एकदम क्लोज फ्रेंडसारखंच आहे, तर आता घरच्यांसारखंच झालेले आहे ते. म्हणजे अगदी काहीशी असे माणसं असतात की जी बिगर ओळखीची असतात आणि कधीतरी भेटली की ती ओळख पडते आणि अगदी घरातलीच होऊन जातात. तशाच ह्या आमच्या ताई आहेत. तर त्या केक घेऊन आल्या होत्या, तर मग आम्ही केक कट वगैरे केलेले एक 6:30 6:45च्या दरम्यानला. ही त्यांची मुलगी साई किट्टू. तर केक कटिंग झाले. त्यानंतर केक कट झाल्याच्यानंतर आम्ही पुन्हा हॉटेलला जाणार होतो. तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, काय काय होते पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, व्हिडिओ आजचा स्किप नक्की करू नका, कारण आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. तर चला कंटिन्यू.
तर इथं बड्डेचं केक कटिंग वगैरे झाले. त्यानंतर त्या ताईंनी छान असं गिफ्ट आणलेलं होतं वहिनींसाठी. त्यानंतर माझा ड्रेस देखील कसा आहे ते देखील नक्की सांगा. तर चला, त्यानंतर आपण थोड्या वेळाने हॉटेलला जाणार आहोत, तर तेव्हा मी पुन्हा तुम्हाला भेटेल. तर त्यानंतर चला आता आपण निघालेलो आहोत आणि मी सेकंड पुन्हा नेक्स्ट ड्रेस चेंज केलेला आहे, तर तो कसा आहे ते देखील नक्की सांगा. त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत केक घेण्यासाठी, पुन्हा एकदा थांबलोय, तर गाडीमध्येच आहोत ते.
हाय करा ना. आणि हाय कर ना.
तर पहा माझी पूर्ण फॅमिली आहे.
पिलू हाय कर बाळा.
एकदा मी तुम्हाला पुन्हा कधीतरी एक वेगळा व्हिडिओ बनवेल ज्यावरती की माझ्या घरच्यांसोबत ओळख करून देईल.
साई नाही दिसलं वाटतं. साई इकडे बघ. ये लपना लपना.
तर त्यानंतर इथं आमचा साई देखील पहा, साई दिसत नव्हता त्यामुळे पुन्हा मी व्हिडिओ त्याला घेतलेला आहे.
हा आता बघ. हाय कर.
त्यानंतर आता हॉटेलवरती आम्ही आता थोड्याच वेळात पोचणार आहोत.
बोल ना काहीतरी. हाय बोलशील आता.
तर आता आम्ही हॉटेलवरती पोचलेलो आहोत, तुम्ही पाहू शकतात.
साई बस. पिलू बसला काय?
आणि खूप म्हणजे छान अशी गोष्ट, तर हॉटेलमध्ये मुलं आल्यानंतर मुलांना नाराजगी किंवा नॉर्मली मुलांना कंटाळा यावा नाही, तर त्यासाठी त्यांनी खूप छान अशी हे मिकी माऊसचं उड्या मारायचं किंवा इकडं देखील तुम्ही पाहू शकता ते एक खेळणी खेळायची गोष्ट आहे.
पिलू बसली. मम्मी तेवढी सँडल घाल क्रियांची. तर ते हाय करा ना. हाय करा. झुंबर बघ.
त्यानंतर घसरगुंडी देखील आहे. त्यानंतर इकडे झोका आहे, घोडा आहे, असे बऱ्याच प्रकारची गाडी आहे.
बसला तो गाडीवर.
इकडे बऱ्याच प्रकारचे असे खेळणी अवेलेबल केलेले आहे, जेणेकरून मुलांना कंटाळ नाही यावा किंवा येड्यावानी देखील नाही करा, म्हणजे एन्जॉय करण्याचं हेतूने खूप जास्त छान होतं. मला स्वतः पर्सनली खूप आवडलेलं. त्यानंतर इथं मम्मी पप्पांची एक छोटीशी क्लिप जे फोटो काढले होते तर ते आहे.
त्यानंतर इथं मम्मी पप्पा म्हणजे क्रियांशला खेळवत होते, तर तसंच सहज ते दोघं देखील झोक्यावरती बसलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथं क्रियांशला झोका खेळायचा तर पण ते एकटा बसू शकत नाही, त्यामुळे त्याच्या आजोबा त्याला स्पेशल असं झोका खेळवत होते. म्हणजे आजी आजोबा असले की मुलांना कसं खूप जास्त छान वाटतं, खेळायला देखील वाटतं, त्यांच्यासोबत ते खेळले देखील जातात. आणि आजी आजोबा हे एक वेगळंच नातं असतं जे अतूट असतं. त्यानंतर आम्ही केक कटिंग करण्यासाठी आतमध्ये आलतो, जे त्यांनी छोटंसं असं डेकोरेशन केक कटिंगसाठी केलेलं होतं, ते तुम्ही पाहिलंच. त्यानंतर ही छोटीशी रील्स किंवा नॉर्मल व्हिडिओ आम्ही वहिनींनी दोघींनी बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्यानंतर इथं छोटीशी अशी त्यांना बुके वगैरे देऊन आम्ही त्यांचं काय म्हणतो बर्थडे स्पेशल करण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर इथं छोटीशी वहिनीशी व्हिडिओची क्लिप घेतलेली आहे. तर बड्डे आमचा खूप छान झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून देखील सांगा. तर अशा प्रकारे आपला हा ब्लॉग इथंच एंड करणार आहे. जेवणाची क्लिप मी काय घेतली नाही कारण घेऊ शकत नव्हते. तर चला भेटूया पुन्हा एकदा. Bye bye.